नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची पुष्प त्रेसष्टावे. पहिलं लॉकडाऊन संपलं. थोडीफार वाहनांची ये-जा सुरू झाली. एक एक करत वसतिगृहातल्या मुलांना त्यांचे वडील आणून सोडू लागले. शाळा तर अजून सुरू झाल्या नव्हत्या, पण मुलांची शारीरिक स्थिती पाहता लक्षात आलं की यांची कोरोना काळात किती उपासमार झाली आहे. सगळ्यांचीच वजनं घटली होती. काही मुलं तर इतकी अशक्त झाली होती की चालता चालता पडतील की काय अशी भीती वाटावी. पाच दहा मिनिट उभं राहावं लागलं तर चक्कर येऊन खाली बसायची. पाण्याचा पेला हातात असेल तर त्यांचा हात थरथरायला लागायचा. सरकारने शाळा सुरू करायची परवानगी दिली नव्हती. मुलांच्या वडिलांकडून आम्ही स्वतःच्या जबाबदारीवर मुलांना इथे ठेवत आहोत अशा आशयाचं एक सहमती पत्रही लिहून घेतलं. शाळा बंद होत्या. मग या मुलांचं करायचं तरी काय? पंधरा वर्षावरील मुलांची पाबळ येथील विज्ञान आश्रमाच्या Diploma in Basic Rural Technology या ऑनलाईन कोर्ससाठी ॲडमिशन घेतली. प्रॅक्टिकल्स नर्मदालयातच होणार होते. मुलं आनंदली. लॉकडाऊन संपल्यावर आश्रमाच्या वरच्या मजल्याचं बंद पडलेलं बांधकाम पुन्हा सुरू झालं. तेवीस टॉयलेट्स आणि बाथरूम्स बांधून झाले होते. या साऱ्यांचं प्लंबिंग आमच्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनाखाली नववी दहावीच्या मुलांनी केलं. टॉयलेट बाथरूमच्या लोखंडी चौकटींची आणि दरवाजांची निर्मिती याच मुलांनी केली. दुपार असो व रात्र, जेवणानंतर नेमाने काही चांगल्या पुस्तकांचं सामूहिक वाचनही केलं. या वाचनात त्यांना सगळ्यात भावला आणि जीवाभावाचा वाटला तो जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर या पुस्तकाच्या हिंदीत अनुवादित केलेल्या काही प्रती माननीय सुमित्राताई महाजन यांनी नर्मदालयाला भेट दिल्या होत्या. डिसेंबर दोन हजार वीसचा पहिला आठवडा. व्हॉट्सॲपवर माझ्या नावाने एक पत्रच आलं. नाव तर अनोळखी आहे, काय असावं या पत्रात असं म्हणत मी ते वाचू लागले. वाचता क्षणी शर शरीरावर रोमांच उभे राहिले. मजकूर होता, प्रिय भारतीताई, सप्रेम नमस्कार. स्वामी आनंदगिरी म्हणजेच मौनी बाबा हे मागील तीस वर्षांपासून आळंदी येथे श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या सन्निध मौन अवस्थेत होते. माऊलींशी त्यांचा प्रत्यक्ष संबंध होता. ते ब्रह्मलीन झाल्यानंतर त्यांच्याच इच्छेनुरूप ही रुपये एकाहत्तर हजाराची रक्कम प्रसाद रूपाने आपणास पोहोचती करीत आहोत. संत ज्ञानेश्वर महाराजांचा हा प्रसाद आपण स्वीकार करावा, कारण त्यांचेच कार्य आपणही करत आहात. आपणही अनाथांची मायच आहात.
जय जय रामकृष्ण हरी. श्री रंगनाथजी डफळ, सत्तावीस अकरा दोन हजार वीस. ब्रह्मलीन स्वामी आनंदगिरी महाराज यांच्याशी माझा प्रत्यक्ष परिचय नव्हता. मी त्यांचे कधी नावही ऐकले नव्हते. मौनी बाबा गेले तीस वर्ष मौनात होते, तर त्यांना नर्मदालयाच्या कामाबद्दल कसे समजले? ही रक्कम देणगी म्हणून आमच्या संस्थेला द्यावी अशी इच्छा त्यांनी कधी व्यक्त केली असेल? माऊलींशी त्यांचा प्रत्यक्ष संबंध होता म्हणजे काय? सगळंच विलक्षण, सगळंच अतर्क्य. नर्मदालयाच्या प्रकल्पाला मी दैवी योजना, डिवाइन प्लॅनिंग म्हणते ते अशाच संदर्भात. कोरोनाची दुसरी लाट नुसतीच भयंकर नव्हती तर महाभयंकर होती. जवळच्याच गावात राहणाऱ्या एका विद्यार्थ्याच्या वडिलांना काय परिस्थिती आहे विचारायला फोन लावला. दीदी, सरकार गहू तांदूळ तर देत आहे, फक्त तेवढ्याने स्वयंपाक होतो का? त्यासाठी तेल, मीठ, मिरची सगळंच लागतं. लॉकडाऊनमुळे दुकानं बंद आहेत, मजुरी बंद, व्यवसाय बंद, त्यामुळे हातात पैसा नाही. सगळ्या कुटुंबाला विष पाजूनही पाजून स्वतःही आत्महत्या करावी असं वाटत आहे. कोरोनाने आजारी पडून पैसे खर्च करून मरण्यापेक्षा हे असं मरण बरं. आमचं तर सोडा, गाईगुरांचं काय करायचं? चाऱ्याअभावी ते देखील मरायला टेकलेच. रात्रभर मला झोप आली नाही. युद्धात सगळं क्षम्य असतं असं म्हणतात. कोरोना या महामारीविरुद्ध तर सगळ्या जगानेच युद्ध पुकारलं होतं. मीही त्यात माझ्या सहकाऱ्यांबरोबर उतरायचं ठरवलं. त्यांच्याशी चर्चा केली. पांढऱ्या सॅटिनचे पडदे लावलेली आमची बोलेरो गाडी सरकारी अधिकाऱ्याचीच वाटते असं अनेक जण म्हणतात. त्याचा मी फायदा घ्यायचा ठरवलं. आमच्या संस्थेच्या नावाचं लघुरूप होतं नर्मदा, म्हणजेच Nimad Abhyuday Rural Management and Development Association. संस्थेच्या लेटरहेडवर आम्ही मोठ्या अक्षरात Narmada project A on Covid nineteen duty असं टाईप केलं आणि ते आमच्या बोलेरो गाडीच्या समोरच्या काचेवर चिटकवलं. एका चौकोनी कुटुंबाला महिनाभर पुरेल अशा किराणा सामानाच्या दोन अडीचशे मोठ्या पिशव्या तयार केल्या. त्यात तेलाचे पाऊच, साखर, चहाची पूड, तिखट, हळद, मोहरी, मीठ, तुरीची डाळ, कांदे, बटाटे अशी सगळी सामग्री भरली आणि आसपासच्या गावातील अत्यंत गरीब वस्त्यांमध्ये जाऊन आम्ही ते वाटत असू. मी स्वतः मुलांच्या बरोबर असे. मला पाहून पोलीस गाडी अडवायचे नाहीत. विषण्ण करणारी गरिबीची विविध रूपं या काळात बघायला मिळाली. साठी गाठलेल्या दोन अंध भावांचे नव्वदी गाठलेले हतबल आईबाप, तर कुठे पक्षाघाताचा झटका आलेले आणि मुलं नातेवाईक जवळ नसलेले आजवर एका शाळेत गुराख्याचे काम केलेले नेपाळी आजी आजोबा, अशा अनेक मंडळींना भेटल्यावर आम्हा सर्वांनाच आपलं थोड्याफार आर्थिक सुस्थितीतलं जगणंही अपराधी वाटायला लागलं. धन्यवाद.